उत्तर प्रदेशातील अलीगड येथे एका महिलेने 6 लाखांचा हार न दिल्याने नवऱ्याला एवढं मारलं की मारहाण करून त्याचा हातच मोडला. आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तर ही घटना अशी की वाजिद खान असं महिलेच्या पतीचं नाव आहे. कोतवाली नगर येथे भाड्याच्या घरात राहत असलेले वाजिद खान यांनी सांगितले की 17 जुलै 2022ला बुलंदशहर जिल्ह्यातील डिबाई येथील इकरासोबत मुस्लिम रीतिरिवाजानुसार त्यांचं लग्न झालं. त्यानंतर त्यांनी एका मुलाला जन्म दिला. वाजिदचा आरोप आहे की लग्नाचे काही दिवस गोडीगुलाबीने गेल्यानंतर पत्नी इकरा छोट्या छोट्या गोष्टीतून वाद घालायची. भांडण आणि मारहाण हे तिचं नेहमीचं झालं होतं, ज्याची तक्रार स्थानिक पोलीस ठाण्यासह उच्च अधिकाऱ्यांपर्यंत केली होती. अशातच इकरा विरोधात तक्रार दाखल केल्याचे कळल्यावर तिच्या घरचे भडकले. पण मग घरच्यांनी त्यांच्यात समेट घडवून आणली. त्यांनी वेगळे राहण्याचा निर्णय घेतला, मात्र तरीही तिने त्याला त्रास देणं सुरूच ठेवलं. एवढंच नाही तर इकराच्या घरच्यांनी गँगस्टर अतिक अहमदचं नाव घेऊन वाजिदला धमकीही दिली आणि सांगितले, इकराला 6 लाखांचा हार दे किंवा ते पैसे तिच्या अकाउंटवर टाक. मात्र त्याने त्यांची मागणी मान्य न केल्याने इकराने त्याला इतकं मारलं की त्याचा हातच मोडला. त्याच्या तोंडावर उशी ठेवून त्याला जीवे मारण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी नवऱ्याच्या तक्रारीनंतर पत्नी आणि तिच्या घरच्यांच्या विरुद्ध पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. या प्रकरणी अधिक तपास सुरू आहे.